नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. राज्यस्तरीय व्यसन व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार उषा मयंक चंदावरकर यांना जाहीर. समर्थ सोशल फौंडेशन न्यूट्रीफील हेल्थ तसेच शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेले व्यसन व मधुमेहमुक्ती अभियान सन दोन हजार पंधरापासून संपूर्ण भारत देशभर यशस्वीपणे राबविले जात आहे. सामाजिक भावनेने हजारो लोक समाजहिताचे हे कार्य अहोरात्र करत आहेत आणि लाखो कुटुंबांना व्यसनमुक्ती व मधुमेहमुक्तीमध्ये यांचा फायदा होत आहे. संस्थेचे सामाजिक अभियान लोकांपर्यंत पोहोचवणे व लोकांना योग्य मार्गदर्शन करणे आणि त्यांना त्यांच्या व्याधीतून मुक्त करण्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्तींना संस्थेच्या वतीने हा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. या वर्षीचा हा पुरस्कार उषा मयंक चंदावरकर अंबरनाथ ठाणे यांना जाहीर करण्यात आला आहे. समाजामध्ये वाढलेल्या व्यसन व मधुमेह अशा गंभीर विषयावर उषा मयंक चंदावरकर यांनी खूप चांगले आणि उत्कृष्ट असे काम केले आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन संस्थेने यावर्षीचा पुरस्कार उषा चंदावरकर यांना जाहीर केला आहे. लवकरच एका समारंभात त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून उषा चंदावरकर यांचे अभिनंदन होत आहे. संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. Lokadhikar News, Kolhapur.